जनतेच्या मनातले बाबू पाटे आमदार आहेत. आता जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे. झेडपी लढवायची का एकोणतीसला आमदार व्हायचे?
<laughs> साहेब, काम केलं पाहिजे, काम करत राहिलं पाहिजे. सर्वसामान्य लोकांनी जो विश्वास टाकलाय, आज मी उपसरपंच म्हणून काम करतो तर मी नारायणगावसाठी चोवीस तास दिले पाहिजे. पुढच्या भविष्यातल्या ज्या काही संधी असतील, सर्वसामान्य लोकांनी एकदा ठरवलं तर आपण आत्ता पाहिलं शरददादा सर्वसामान्य लोकांनी ठरवलं, कोणी मोठा माणूस नाही, पक्ष नाही, तरी सुद्धा ते आमदार झाले. लोकांना काम ॲप्रिशिएट झालं तर नेक्स्ट.
तुमच्यासारखे मित्र पाठीशी आहेत ना.
साहेब, मी मित्र म्हणून जरी असलो, मी सत्यशील दादा पण मित्र होतो. मी काम करताना माझ्यासारखे मित्र जरी बरोबर असले तर मी माझ्या भूमिका प्रामाणिकपणे मांडल्या, प्रामाणिकपणे बजावल्या. त्याच्यामुळं मी परतही म्हणतोय, सर्वसामान्य लोकांनी ठरवलं तर संधी त्यांनी द्यायची ठरवलं तर ते संधी देणारच आहे. त्यामुळे मी माझं काम करत राहतोय, मी सातत्याने काम करणारा माणूस आहे आणि मी ते करत राहणार.
जुन्नरचे आमदार होण्याचे स्वप्न एकदा आहे.
साहेब, मी परतही म्हणतोय, नारायणगावकर किंवा जुन्नरकरांनी बघा साहेब, आमदारकी किंवा अजूनही काही मोठं असलं काही गैर नाही, परंतु त्यासाठी तिथपर्यंतचे प्रवास प्रयास करणं गरजेचं आहे. ते प्रयास आपण करायला पाहिजे. लोकांनी ठरवायचं मग काय करायचंय काय नाही करायचं. त्यांना भावलं तर ते निश्चित स्वरूपात करतील, त्यांना नाही भावले आपलं काम तर ते घरीही बसवतील. त्यामुळे तो काही विषय नाही, आपण आपलं काम करत राहिलं पाहिजे.